अ, मी संदीप विरकर आहे. माझं गाव पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर आहे. अ, मी पहिल्यांदाच आलतो नितीन दादाबरोबर मार्केट बघायसाठी.
म्हणजे माल घेऊन आला का मोकळा आला?
नाही, मी मोकळा झालो, मार्केट बघायसाठी आलो.
बर, मोकळा आल्यानंतर काय पाहिलं?
अ, काय नाही सर, म्हणजे एकदम स्वच्छता ती एकदम पहिली स्वच्छता वाटली, म्हणजे टॉयलेट ते एकदम फ्रेश वाटले. आणि बाकीचं म्हणजे मार्केट पण लय मोठं म्हणजे पहिल्यांदाच बघितलं आहे मी.
लय मोठं. तुम्ही Nashik ला गेला तर म्हणतील ह्याच्यापेक्षा लय मोठं.
हो, नाही म्हणजे गेलोच नाही आज, पहिल्यांदाच आलोय ना,
हा
मार्केटलाच पहिल्यांदा आलाय.
पहिल्यांदाच आलतो. हां.
बर, ठीक आहे ना, मोठं पाहिलं.
हो.
मी सुद्धा शहाण्णव साली एक मोठं मार्केट बघितलं होतं, ते स्वप्न मोठं ठेवलं होतं की मी असं असं मार्केट तयार करेल.
हां.
मोठं कधी होतं, तुमचं मन मोठं ठेवाल त्यावेळेस तुम्हाला सगळंच मोठं दिसणार. आलं लक्षात? त्यामुळं आपल्याला असं वाटतं की अमुक अमुक दलालाकडे एवढा माल गेल्यावर विकल कसा, पण आज ज्याच्याकडे थोडा माल आहे त्याच्याकडे गिरायक नाही, आपल्याकडे गिरायकाला उभं राहायला जागा नाही. ही पाहिलं?
हो.
अजून काय पाहिलं?
अं, काय मग स्वच्छ शिस्त म्हणजे स्वच्छता त्यांनी एवढंच बघितलं, आत्ताच आलो होतो आम्ही.
बर, तुम्ही हे पाहिलं का की माल बघून मालाची किंमत होती का माणसाचा चेहरा बघून मालाची किंमत होती?
नाही, माल बघून, माल बघूनच होतं. आम्ही माल पण बघितला, लिलाव पण बघितला आम्ही तिथं.
मग हा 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 मग आता तुम्ही एखाद्या जर घरी थांबला तर जसं यांनी सांगितलं की आमचा जोडीदार आलाच नाही, त्यांनी माल पाठवून दिला, दोनशे चाळीस रुपयांनी गेला, तर असं वाटतं की आता ह्यांच्या शब्दामध्ये तेवढा दम आहे की माल बघूनच विकला आणि का शिट्टी बघून विकला, असं काय?
नाही, माल बघूनच विकला सर.
माल बघूनच विकला.
हो.
मग विरकर, मला सांगा की आज तुम्ही इथं नितीन रावांच्या बरोबर आला, पण नितीन रावांच्या बरोबर यायला सुद्धा त्यांना बळबळ माणसं आणावं लागतं त्या गाडीमध्ये. आणि हा असा एक गाडीवाला आहे की शेतकऱ्यांची चर्चा करण्यासाठी मला स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून पाटेगावमध्ये घेऊन गेलेला हा नितीन आहे
हो, आलो.
की शेठ तुम्ही या शेतकऱ्यांना सांगा आणि मी तिथं जाऊन शेतकऱ्यांशी चर्चा करणार मी आहे. आणि तुमच्या गावामध्ये ज्यांनी डाळिंब लावले ते शेवाळे सर आहेत की जे शेळगावला मुख्याध्यापक होते, नंतर त्यांनी डाळिंब तिथं घेऊन गेलेले.
पाटेगावमध्ये पहिल्यांदा दिलं.
पाटेगावमध्ये पहिलं डाळिंब लावलं असेल तर शेवाळे सरांनी लावलेले. ते माझा जुना शेतकरी आहे, त्यांचे बंधू वकील आहेत,
हो.
तो पण लोच आहे इथे.
लॉचा विद्यार्थी आहे.
हो.
तर मला हे सांगा, आता तुम्ही ह्या सगळ्या ह्याच्यात आज पाहिलं की नवीन मी काय बोलू, पण तुम्ही ज्यावेळेस बोलतो असाल त्यावेळेस नवीन माणसालाच काहीतरी वेगळं पण दिसतं. आता हे सगळे माझे जुने शेतकरी आहेत, त्यांना हे कायमच चांगले दिसणार आहे, पण नवीन माणसाला काहीतरी चूक दिसते. तर एखादी चूक दिसण्यासारखी एखादी पॉईंट दिसला की याच्यात शेटने अजून सुधारणा करावी, कारण तुम्ही लॉ शिकताय म्हणून विचारलं,
नाही. नाही, तशी चुकच नाही दिसली सर.
कारण वकिलांकडे पॉईंट तयार होतात, त्या पॉईंटवर अख्खी केस लढली जाते.
नाही. नाही, तशी नाही चूक नाही दिसली, काय नाही. लिलावंती बघितले म्हणजे कसे चालतात काय ऐकलं होतं ना बाहेरचं, म्हणजे जरा मग तोंड बघूनच लिलावंती करते आता.
हा
तसं मग पाहिलं म्हणजे बघितलं, आम्ही आल्याला गेलतो तिकडं, पण लिलावंती माल बघूनच करतात, कोण नाही बघत कोणाकडं शेतकरी कोणचा आहे काय कोणचा आहे काय नाही बघत तिथं. मालाची क्वालिटी तेच बघत आहेत फक्त.
बर,
त्याच्यावर बघ.
म्हणजे जे आज तुम्ही नवीन पण आज इथं पाहण्यासाठी म्हणजे नवीन मार्केट पाहण्यासाठी आला किंवा आपण बाग लावलेली त्याला योग्य न्याय भेटेल का या भावनेत इथपर्यंत आला किंवा जागेवरती आपल्याला रेट चांगला मिळतोय का, का मार्केटमध्ये चांगला मिळतोय, हेच पाहण्यासाठी मी आवाहन करतो की तुम्ही माझ्याकडे माल पाठवू नका. हे योग्य वाटतं तुम्हाला?
हो, बरोबर आहे. त्यासाठी आलो, बघायसाठी आलो आम्ही.
हा, बघायसाठी आले. तर असे असंख्य शेतकरी आहेत की ते मार्केट पाहायला येतात आणि मग ठरवतात आपल्याला जागेवर बाग द्यायची का मार्केटला आणायची. असं वाटतं की मार्केटमध्ये आल्यावर पैसे होईल का जागेवर पैसे होईल?
मार्केटमध्ये आल्यावर शंभर टक्के मार्केटमध्ये आलो.
मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये स्पर्धा होती झिरो पासून ते हिरो पर्यंतच्या मालाची. आलं लक्षात? आता आपल्याकडे एक सौदा कॅन्सल झाला, तुम्ही काल मला फोन केला होता, कारण काय होतं सौदा कॅन्सल व्हायचं?
अं, भाव तो एकशे चाळीस म्हणत होता शेतकरी, व्यापारी म्हणत होता एकशे तीस. दहा रुपयावरून ते झालं नाही व्यवहार.
पण शेतकऱ्यांनी सुद्धा भावना आपल्या अपेक्षा ह्या जास्त नाही ठेवल्या पाहिजेत, मापात ठेवल्या पाहिजेत, पण मालानुसारच ठेवले पाहिजेत.
अपेक्षा भरपूर आहे. माल माल आपण मालानुसार.
पण त्यांचा माल जर एकशे तीस ने मागत असताना तो मार्केटला येऊन जर त्याचा एकशे पन्नास ॲव्हरेज पडत असेल किंवा तो निवडून नेत असेल, रिजेक्शन करत असेल, तर आपलं नुकसान होत असेल, त्याचा अभ्यास केला पाहिजे.
बरोबर. हां हां, बरोबर आहे.
मग आता तो माल मार्केटमध्ये आलाय की आज नाही आलेला अजून, पण तो कॅन्सल त्यांनी सौदा केला.
नाही आणला. हो.
मग उद्या असं तुम्हाला वाटतंय आजच्या नजरेमध्ये आता तुम्ही जी बाग बघितली तुमच्या शेजारीची आणि आज मार्केटमध्ये माल बघितला, तर ह्याच्यात वाटतं त्यांना मार्केटमध्ये न्याय भेटल?
हां, हो, हां, बरोबर, शंभर टक्के.
शंभर टक्के एकदा कॅमेरा घ्या, शंभर टक्के न्याय कधी भेटेल? कारण हे भरत शितोळे माझे जुने शेतकरी आहेत.
माल चांगला आहे त्यांचा, ग्रेड आहे चांगला.
आणि तुम नाही नाही तुम्ही ज्या ज्या वेळेस विचारता मला की माझ्याकडे ही या रेटमध्ये मागितलेली देऊ का, मी तुमचा मी काय सल्ला देतो तुम्हाला?
बरोबर आहे.
काय सल्ला देतो? देऊन टाका योग्य असेल तर.
देऊन टाक. बरोबर.
हे सल्ला केवळ मी का देतो की माझा शेतकरी हा जर दोन रुपये चांगल्या भावाने त्याला जर माल विकला तर सदन होणार आहे.
जागेवरती जे व्यापारी जे असतात ते बोलताना सांगतात आकडा बरोबर, पण निवड ज्यावेळेस करायला येतात त्यावेळेस ती लोक वेगळीच असतात, त्यावेळेस ते फसवतात.
अच्छा, मग आता तुम्हाला एक खात्री झाली की आपल्याला जागेवर देऊन काय उपयोग नाही.
नाही,
आणि ह्या जर शॉर्टेज परिस्थितीमध्ये जर व्यापारी असं करत असेल तर ज्यावेळेस जास्त माल असेल त्यावेळेस काय करत असेल? आता तर शेतकरी टाईटच आहे,
नुकसानच होणार ना. हा.
शेतकरी टाईटच आहे, कारण त्याची हवा डोक्यात बसलेली आणि योग्य बसलेली, कारण यावर्षी नुकसान खूप झालेलं आहे. आणि अशा अवस्थेत जर व्यापारी आपल्याला फसवतोय किंवा कमी मागतोय तर आपल्याला मार्केटिंग शिवाय पर्याय नाही. आणि मी हेही सांगतो की सगळेच खराब व्यापारी नाही, चांगले पण व्यापारी आहेत, पण योग्य व्यापारी आला तर तुम्ही जाग्यावर द्या.
आलं लक्षात? तर हे मार्केटिंगचं पैलू आहेत की स्वतः मार्के मार्केटमध्ये अनुभव घेतात. कितीतरी वेळा मला त्यांचा फोन येतो किंवा शेठ काय रेट आहे, जागेवर हे मागतायत, काय करू? मला ज्यावेळेस वाटतं योग्य तुम्ही असं देऊन टाका. ज्यावेळेस त्यांना वाटतं की बाबा नाही नाही जरा अजून वाढण्यासारखं दिसत असेल तर मी थांबतो, ते थांबतात. असे असंख्य शेतकरी आहेत जे महाराष्ट्रातले. आणि माझा आत्ताच्या क्षणाला दररोज चार ते साडेचार तास पाच तास फोनवरच बोलतोय मी संध्याकाळी. शेवटचा फोन रात्री माझा साडे अकराला झालेला आहे शेतकऱ्यांना. पण दुपारी टच झालेले फोन, मेसेज झालेले, मी फोन लावून पाहतोय, जर जागा असेल तर मी त्यांच्याशी बोलतोय, नाही तर झोपलेला तेव्हा शेटला सकाळी फोन केला होता, मेसेज केला होता, आता फोन करतोय. पण शेत बरेचसे शेतकरी जागेच सापडतात, कारण ते बागेत जागे
नाही, बरोबर.
हो, त्यांची ते आता उठायला लागते रात्री.
ते बागेत जागे, त्यामुळे मी पण हक्काने त्यांना मिस कॉल देऊन पाहतो, नाहीतर रात्रीच्या नऊ नंतर फोन लावणं योग्य नाही, लोकांची झोप मोडणं योग्य नाही.
नाही, बरोबर. अहो, ते रात्री ते तसंच केलं म्हणते सुपर तुमचं ते गेटवर आहे का ना, ती एंट्री करा, त्यांनी तसंच केलं रात्री.
शक्यतो.
अहो, दोन आकडे शेवटचं चुकलं, एक तर गाडीचा नंबर दोन्ही गाडी गेटमध्ये सोबत आल्या. हा, ती ड्रायव्हर ते भांडायचे त्यांना, ते म्हणायचे मी आम्ही दोघं मेन गेटमध्ये एंट्री आत केली, तिथं बी आम्ही दोघांनी केली, तरी त्याचा आठ नंबर माझा गॅप कसं काय पडला? आणि शेवटचं दोन आकडे चुकून ते दुसऱ्याच व्यक्तीला फोन आणणार, ते ड्रायव्हरच फोन उचले नाही म्हणला. आणि ते ड्रायव्हर तर तुम्हाला सांगतो त्या समोर उभा राहिला पिकअप घेऊन.
ठीक आहे ना, म्हणजे आपण जाग राहिलं पाहिजे, जाग राहिलं पाहिजे, झोपलं की अशी गडबड होती.
हा, मग काय गडबड होती म्हणा. आता माझी सहावी सातवी खेप आहे सर इथं.
ठीक आहे, काही अडचण नाही, त्यातली आज सुधारणा झालेली आहे. तुम्हाला उद्यापासून एकही प्रॉब्लेम आलेला दिसत दिसणार नाही, त्यासाठी मी तुमच्या बरोबर बसलेलो आहे.
हा, आणि तिथनंच सांगतोय गाडी कुठं लावली. अहो गाडी कुठं लावली, आता गाडी तुम्ही सांगणार तिथं साईडला लावून, तुम्ही इथं आले अजून विचारायची गाडी कुठं लावली म्हणल्यावर काय सांगा.
उद्या तुम्हाला सगळ्या सोयी.
बरं आम्ही काय तरकारी बरं नाही, आमच्या स्पेशल डाळिंब असते ना.
टोकन द्यायचं प्रत्येक गाडीला.
हा टोकन आज हो का, तुम्ही एवढं भांडून आमच्याकडे गाडी खाली का करताय?
मग तीच घे.
तुम्हाला इथं न्याय मिळतोय म्हणूनच करताय ना.
हा,
मग आम्ही पण माजू नये, आम्ही पण माजू नये, आम्ही त्यासाठी दोन रुपये खर्च करू, तुमची सेवा चांगली.
अहो ते जे शेतकरी आहे का नाही माझा, ते आपल्याकडे होता शेतकरी पाहिला. मग त्या शेतकऱ्याने काय केलं, एक जण म्हणला असं असं म्हणलं सोलापूरला डाळिंब चांगलं जाते म्हणलं, बरं चालतं. एक ट्रिप त्या गाडीत नेली तिकडं. तुम्हाला सांगतो कशामुळे नेली तर त्याला तिथं कमिशन भेटत होतं म्हणून त्या गाडीवाल्याला.
कोणाला? गाडीवाल्याला. बर,
मग तिथं कमिशन भेटत असल्यामुळे ती काय म्हणला शेतकरी म्हणला, तो दुसरा शेतकरी काय म्हणला, आणि ते आपली पहिलीच गाडी बोला म्हणला आणि आपलं पुण्याला चला. मग मी म्हणलं आम्ही ओरडून सांगतो म्हणलं, आम्ही दोन वर्ष झालं तुमचं डाळिंब पाहतोय तर तुम्हाला हा माझ्यावर गाडी स्वतः नाही की मग कमिशन आपण घेतच नाही, भेटत नाही कमिशन, आपण इथं आणतोय ना डायरेक्ट गाडी समोर शेतकऱ्याला घेऊन येतोय.
तुमची गाडी आहे का? तुम्हाला तर मी कमिशन देत नाही,
बरं त्यांना बी सोबत घेऊन येतो, ती म्हणते नको मला, पण तुम्ही चला तिकडे सगळं, मला काय देणं घेणं नाही.
पण तुम्हाला कमिशन न मिळता सुद्धा K D Choudhari काय अशी वाटत.
हा, पण ती काय ते तसं केलं म्हणे की गाडीवाल्याने कमीत नेतो म्हणला मी तिकडं सोलापूरला चला, म्हणजे तिकडे त्याला दहा वीस रुपये कमिशन भेटते मग.
पण ज्या गाडीवाल्याकडे स्वतःची शेती आहे, स्वतःचं डाळिंब आहे, तो सहजासहजी कमिशन घेऊन त्या शेतकऱ्याला ते बळी करणार नाही.
हा, नाही आता माझ्याकडे कुठं काय डाळिंब नाही, पण माझी स्वतःची गाडी आहे ना.
मग शेतकरी तर हातात मग शेतकऱ्याला कळ
हा, मग शेतकरी आहे ना, मग मग त्यांना घेऊन येतो ना आपण शेतकऱ्यांना इकडे चला म्हणतो, तुम्ही इकडे चांगलं व्यवस्थित आहे सगळं.
हा, आणि मी माझी गाडी डेली मुंबईला चालते.
बरोबर.
मग आता मी दोन दिवस झालं मुंबईकडं नाही, इकडं डाळिंबचे दोन ट्रिप मारल्या, पहिले चार पाच मारले.
मुंबईत काय चांगलं आहे की तिथं आमच्याकडे नाहीये?
काय नाही, मुंबईसारखं तर मार्केट कुठं म्हणजे डे डेंजर मार्केटच मुंबईत सगळं.
काय तुम्हाला रुमाल सगळं दोन नंबर सगळं रुमाला खाली सगळं केलं.
तुम्हाला मी एका दिवसाच्या पट्ट्या दाखवतो कशात किती फरक आहे एका दिवसाच्या.
काय चोरावर मोरायचं सगळं तिकडे. अहो इथं पेरू तुम्हाला सांगतो, जागेवर पेरू,
मुंबईला उघडा शेठ, मा आडत उघडा मुंबईला.
मुंबईला का?
जागेवर पेरू तो जागेवर पेरू तुम्हाला सांगतो इथं.
हा उघडा, बिंदास उघडा, काय चालू
एका दिवसाच्या पट्ट्या दाखवतो किती मोठा फरक आहे तुमची आणि त्यांची.
आता आता डिमांड सगळीकडनं व्हायला लागलेली आहे. K D Choudharyना नक्कीच शाखा ओपन करावं लागतील आणि करूया आपण. आता पाच मार्केट तर झालेली आहेत, अजूनही मार्केट करू.
मुंबईमध्ये करा चालू.
त्या दिवशी काय झालं, गडबडीत गाडी खाली करून गेलो. ती शेतकरी म्हणलं जा लवकर गावाकडून भरून यायचं, आणि जे गावाकडे पाऊस चालू झाला ती भाडं सुद्धा इथंच राहिलं. परत ती शेतकरी म्हणलं आज जाऊन भाडं घेऊन या म्हणलं.
ऑनलाईन भाड्याची व्यवस्था आहे, काळजी करू नका.
हा
तुम्ही जा, तुमच्या बरोबर गाडीत तुमच्या मोबाईलमध्ये पैसे आलेले असतील.
नाही, आहे बरोबर.
तर अशा व्यथा गाडीवाल्यांच्या आहेत, शेतकऱ्यांच्या आहेत. व्यथा म्हणजे
आपण आपल्या फायद्यासाठी इथं आणलं नाही, आपल्या भाड्यासाठी. आपल्याला इथं मार्केटिंग चांगलं म्हणून आपण शेतकऱ्याला इकडे येतात घेऊन.
ही नक्की खात्री.
हा हा नक्की नाही, हंड्रेड पर्सेंट सांगतो आपण. आपण बी पपईचा व्यापारी म्हणून सांगतो, आपण बी पपईचा व्यापारी म्हणून सांगतोय.
हा, व्यापारी बी आहे तुम्ही, गाडीवाला पण आहे आणि मूळ शेतकरी पण आहे.
हा, गाडी बी स्वतः चालक मालक आहे, चालक मालक बी शेतकरी बी.
पण तीन चार रोल तुमच्याकडे आहेत.
हा हा आहेत ना. आणि आपल्या गाड्या इथनं बोरवली जातात.
हा,
हा, इथनं गाडी आपण स्वतः वैयक्तिक बोरवली घेऊन जातो.
पण तुम्हाला अनेक मार्केट पाहण्याचा योग आला असेल,
हा, मार्केट आपण सगळी पाहिले, सुरत पाहिले, सगळं पाहिले, पण आपल्याला असं मार्केटिंग म्हणजे पुण्यासारखं मार्केटिंग कुठं नाही आपल्याला.
कुठं दिसलं नाही,
हा, आपण सांगतो अजून बी.
कुठं दिसलं नाही.
हा नाही, वाशेल सुद्धा नाही तर. अहो, काय त्या वाशेला तुम्हाला सांगतो, माणसाला लगवील जायला जागा आहे का काय काय म्हणता काय नाही सर.
असो, हे गाडीवाले ज्यावेळेस बोलतात आणि गाडीवाल्याला इथं कमिशन न देता बोलतात, तर तो खरा गाडीवाला की जो शेतकऱ्याला न्याय देतो.
नाही आहे बरोबर आहे. आपण
असो,
सत्तर सत्तरला कॅरेट होतं आमच्या इथनं.
हा
मग ते म्हणला मी पासष्टला वाहतो, ते पुढला गाडीवाला.
हा,
मी म्हणलं ही पासष्टला वाहतो ना, आपण साठलाच कॅरेट वाहतो म्हणलं सर, साठलाच कॅरेट वाहतो. मग एखाद्याचं आपल्याला बी गाडीवाल्याचं बसवायचं म्हणलं बसताना येतं बसवायला.
पण आपली पाटील की जायची नाही जेवायला.
हा नाही नाही, पाटील की काय जायची गरज आहे, आपण दीडशे एकशे सत्तर ऐंशी कॅरेट आणतोय आपण बिल.
आणताय ना, लय लोड टाकू नका, दोन रुपये हक्काने वाढवून घ्या, कारण गाडीत जेवढा लोड टाकसाल तेवढा टायरवर लोड येईल, पाठीवर लोड येईल.
हा मग नाही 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 नाही, पण तसं कमिशनमुळे इकडे तिकडे चव चव होती ना सगळे. आपल्याला काय स्वतः आपला पपईचा व्यापार आहे ना, आपण काय टेन्शन घेतोय इकडं.
अहो तुम्ही व्यापारात कमवता तरी एखाद्याची,
अहो ट्रिप आपल्या डाळिंबाच्या होत्यातच किती, सात ते आठ दहा ट्रिप होत्या पुण्याला इथं डाळिंबाच्या.
पण त्यांची जिरूनच जाते ना सगळ्यांची.
हा मग त्या त्या गाडीवाल्याची जिरवायची जण आपल्याला काय तिकडं तिकडं आपल्या पाच सहा हजार रुपये पपई माग राहते, तर भाडं वेगळं राहते, आपल्याला पाच सात हजार रुपये पपई राहते, काय अडचण आहे?
म्हणजे कमिशन घेणाऱ्या गाडीवाल्यांना तुम्ही टक्कर देताय,
हा टक्कर देतो, आज बी देतो आपण ओपन चॅलेंज. ओप हा हा ओपन चॅलेंज मध्ये आपण टक्कर देतो आज बी गाडीवाले.
व्यापारामध्ये पैसे कमी होईल, पण तुला मी
हा
असो, असे पोट तिडकीने बोलणारे गाडीवाले आहेत आणि शेतकऱ्याला न्याय देणारे आहेत.
हा
तर अशा शेतकऱ्यामुळं K D Choudhary
आणि त्यात त्यात काय झालंय, मालाचं यंदा जरा थोडं पाऊस जरा लवकर पडल्यामुळे जरा माल थोडा ही झाल्यामुळे जरा खराब झाल्यामुळे मार्केटिंग बी जरा शेतकऱ्याला नाही म्हणलं जाऊ द्या पाच रुपये तुमच्यासाठी आपल्याकडून कमी. हा खरंच म्हणून लबाड बोलणार नाही.
चालतंय. अशाच गाडीवाल्यांच्या आपल्या शेतकऱ्याला जिथं गरज आहे तिथं कोणत्याही महाराष्ट्रातल्या कुठल्याही गाडी शेतकऱ्याला जर असं वाटलं की मला गाडी येत नाही, तर आपल्याकडे जेवढे गाडीवाले जोडलेले आहेत ज्या ज्या भागातले, ते मी नेहमी सांगतो की तुम्ही मला फक्त एरिया सांगा, तिथं मी माझा गाडीवाला देईल की जो बिगर कमिशनचा असेल पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रात सांगेल, तुम्हाला कमिशन सुद्धा मागणार नाही.
हा.
पंधरा वीस किलोमीटर आपल्याला माहित नसतं कुठली गाडी आहे, ती माझ्यासारखे असे पोट तिडकीने म्हणजे काम करणारे निस्वार्थी गाडीवाले मी कुणालाही देऊ शकतो, जे हक्काने तुमचा माल आणू शकतात. धन्यवाद.